सर्वांना स्नेहपूर्वक नमस्कार. मी सौ अनुराधा भुसकट तुम्हा सर्वांचे सावित्री न्यूज इंडिया चॅनलच्या वतीने चिखलदरा सफर भाग 2मध्ये हार्दिक हार्दिक स्वागत करते. या भागामध्ये आपण पाहणार आहोत दोन अप्रतिम स्थळं, भीमकुंड ज्यामागे आहे एक पौराणिक कथा आणि सनराईज पॉईंट जिथून दिसतो निसर्गाचा सोनेरी नजारा. चला तर मग जाऊया भीमकुंड पॉईंटला. भीमकुंड हे अमरावती जिल्ह्यातील चिखलदरा येथील एक निसर्गरम्य आणि पवित्र पर्यटन स्थळ आहे. येथील दरी 3500 फूट खोल आहे आणि या दरीच्या शेजारी एक निळ्या रंगाचा नैसर्गिक झरा आहे. या स्थळाला किचकदरा असेही म्हणतात आणि याचे नाव किचकदरा कसे पडले यासाठी एक पौराणिक कथा सांगितली जाते. ही कथा भीमकुंडला महाभारतातील पांडवांशी जोडते. सातपुडा पर्वतांच्या उंच टोकावरून पळणारे ढग, खोल दरीतून वर येणारं धुकं अशा वातावरणात डोंगरावरून खोल दरीत कोसळणारा धबधबा, निसर्गाचं हे दृश्य पाहताना निसर्गाशी एकरूप होणाऱ्या पर्यटकांना सारं काही भारावणारं वाटतं. मेळघाटात चिखलदऱ्यालगत भीमकुंड अशी ओळख असणाऱ्या या स्थळाचा महाभारतातही उल्लेख असल्याचं सांगितलं जातं. चिखलदऱ्यापासून परतवाडा मार्गावर 1 ते 1.5 किलोमीटर अंतरावर उजव्या बाजूला घनदाट जंगलाआड भीमकुंड हे निसर्गरम्य स्थळ आहे. या ठिकाणी 3500 फूट खोल दरी आहे. या दरीच्या बाजूला उंच डोंगरावरून धबधबा कोसळतो. या मोठ्या धबधब्यासोबतच डोंगराच्या विविध ठिकाणांवरून खोल दरीत लहान मोठे असे अनेक धबधबे कोसळतात. द्यूत या खेळात कौरवांकडून पराभूत झालेल्या पांडवांना 12 वर्ष वनवास आणि 1 वर्ष अज्ञातवास भोगावा लागला. 1 वर्षाचा अज्ञातवास हा पांडवांनी विराट राजाच्या राज्यात घालवला. चिखलदरा लगत असणारा आजचा वैराट प्रदेश हा विराट राजाचा प्रदेश असल्याची आख्यायिका आहे. अज्ञातवासात पांडव याच विराट नगरीत होते. या ठिकाणी युधिष्ठिर हे कंक नावाने मंत्री होते, तर भीम हे वल्लभ नावाने स्वयंपाकी. अर्जुन हे बृहन्नडा नावानं स्त्रीवेशात नृत्य शिकवण्याचे काम करायचे. नकुल हे ग्रांथिक नावाने घोड्यांची देखभाल करायचे. सहदेव हे तंत्रीपाल या नावानं गाई बैल राखायचं काम करायचे आणि द्रौपदी सैरंध्री यांची दासी म्हणून काम करत असे. राजाच्या दरबारात सेनापती असणाऱ्या कीचक या राक्षसाने द्रौपदीवर वाकडी नजर टाकण्याचा प्रयत्न केला. याची माहिती भीमाला समजली आणि यानंतर भीमाने कीचकाचा वध केला.
आणि त्याला खोल दरीत फेकून दिले. कुंडामधील पाण्याने भीमाने रक्ताने माखलेले हात धुतले. या प्रसंगावरून हा परिसर कीचकदरा आणि पुढे याचा अपभ्रंश होऊन चिखलदरा झाला. धबधबा ज्या कुंडात कोसळतो त्याला भीमकुंड हे नाव पडलं. इथला नयनरम्य धबधबा पाहण्यासाठी पावसाळ्यात पर्यटकांची गर्दी होते. 31 डिसेंबरपर्यंत या भागामध्ये पर्यटकांची गर्दी असते. आता पर्यटक येथे निसर्ग आणि साहसी खेळांचा सुद्धा आनंद घेऊ शकतात. येथे स्काय सायकल, झीप लाईन आणि जायंट स्विंगसारख्या साहसी खेळांची सोय पर्यटकांसाठी उपलब्ध आहे. यानंतर आपण बघणार आहोत सनराईज पॉईंट. हे चिखलदऱ्याच्या मुख्य बाजारापासून 3 ते 4 किलोमीटर लवादा या गावाजवळ आहे. रस्ता थोडासा डोंगराळ असला तरी दृश्य अत्यंत मोहक आहे. पर्यटक सूर्योदयापूर्वी 15-20 मिनिटं आधी पोचतात, जेणेकरून आकाशाचे रंग ते डोळ्यांनी अनुभवू शकतात. भीमकुंडासारख्या पौराणिक स्थळानंतर जेव्हा आपण सनराईज पॉईंटला येतो तेव्हा जाणवतं, निसर्गाची ही भूमी फक्त इतिहासाची साक्ष नाही, तर नव्या दिवसाची, नव्या आशेची प्रेरणा आहे. म्हणूनच चिखलदरा केवळ पर्यटन नाही, तर अनुभव आहे जो मनात कायमचा ठसा उमटवून जातो. व्हिडिओ आवडल्यास असल्यास नक्की लाईक, शेअर, कमेंट आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुढच्या भागात आपण भेटूया चिखलदऱ्याची आणखी काही सुंदर ठिकाणं बघण्यासाठी. Shivsagar point, hurricane point, Mojari point, skywalk point आणि पंचबोल पॉईंट. तोपर्यंत रजा करते घेते. धन्यवाद.